श्री स्वामी समर्थ, जय शंकर. स्वामी या शब्दाचाच अर्थ इतका छान आहे की स्वा म्हणजे स्वाहा, मी. आपल्यातला मी म्हणजे आपल्यातला जो अहंकार आहे तो स्वाहा करायचा, म्हणजे स्वामींपुढे जाताना आपण आत्मसमर्पण करायचं. आपण जेव्हा आपला मीपणा, आपला अहंकार स्वाहा करतो त्यावेळेला आपले हे स्वामी आपली सगळी इच्छा पूर्ण करायला पूर्णपणे समर्थ असतात, कारण आपण आपल्या स्वामींपुढे पूर्ण आत्मसमर्पण केलेलं असतं. तेव्हा ही माऊली अशक्य ही गोष्ट शक्यच करतात. बरेच भक्तजन महाराजांचे या त्यांच्या मंत्राचा जप करत असतात, कारण का या मंत्रामध्ये तेवढी ताकद आहेच. फक्त गरज असते ती आपल्या निस्वार्थ भावाची, आपल्या श्रद्धेची, आपल्या विश्वासाची. आपण स्वामींची जी काही सेवा करत असतो, पारायण करत असतो, जो काही वेळ आपण स्वामींसाठी खर्च करत असतो तो वेळ स्वामी कधीच वाया जाऊ देत नाही. आपल्या आयुष्यात त्याचं फळ, त्याचं दान हे आपल्या पदरात स्वामी टाकतच असतात. त्यांच्यासाठी जो आपण वेळ देतो तो स्वामी कधीही व्यर्थ जाऊन देत नाही. फक्त आपण संयम तितकाच ठेवला पाहिजे. याच आपल्या स्वामींचे असे दोन मंत्र आहे ज्या मंत्राचं अनुष्ठान केल्याने आपली इच्छापूर्ती नक्कीच होते. कुठलंही संकट असेल तर त्या संकटातनं बाहेर पडण्याची ताकद स्वामी समर्थ आपल्याला देतातच. आपली कितीही कठीण इच्छा असू दे, कुठलीही मनोकामना असू दे, ही सेवा केल्याने आपली इच्छापूर्ती तर होतेच, पण प्रत्येक वेळेला जर आपण आपल्या इच्छेसाठीच, आपल्या मनोकामनेसाठी, आपल्या संकटासाठीच महाराजांची सेवा करत असतो, पण कधीतरी फक्त महाराजांची सेवाच करायची या भावनेने कुठलीही पूजा, कुठलेही अनुष्ठान, कुठलेही पारायण हे आवर्जून करावे. हे आवर्जून केल्याने आपल्याला तर एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळतोच, पण आपली स्वामी माऊली ही तितकीच आनंदित होते, कारण का त्यांनाही आनंदच वाटतो ना की आपण फक्त सेवा म्हणून त्यांची आठवण काढतो आहे. दरवेळेला स्वामीही विचारच करत असेल की प्रत्येक वेळेला ह्याला काहीतरी हवंच असतं म्हणूनच हा माझी सेवा करत असतो. म्हणून कधीतरी फक्त महाराजांच्यासाठी सेवा करा, महाराजांना आनंद वाटेल यासाठी सेवा करावी. तर या दोन मंत्रांचं अनुष्ठान कसं करायचं आणि ही दोन मंत्र कुठली आहेत? खूप साधे आणि सोपे हे मंत्र आहेत. त्यातला तर आपल्याला सर्वांनाच माहीत असलेला श्री स्वामी समर्थ आणि दुसरा ओम स्वामी समर्थ. मनोकामनेसाठी, आर्थिक भरभराटीसाठी, कशासाठी सेवा करणार असाल तर अर्थातच संकल्पयुक्त सेवा करावी. कुठलंही अनुष्ठान, पारायण संकल्पयुक्त करताना त्याचे काही नियम असतात. आपण हे अनुष्ठान करणार असेल तर साहजिकच आपल्याला एक वेळ निश्चित करावी लागेल, एक वेळ एक आसन.
आणि एक जागा. शक्यतो आपल्याला जमलं तर पहाटेच्या वेळेस आपण जर हे अनुष्ठान केलं तर याचा खूप सुंदर अनुभव येतो. कारण सकाळच्या वेळेला मुळात शांतताही असते, वातावरणही प्रसन्न असतं आणि ब्रह्ममुहूर्तावरती प्रत्येक देव हे जागृतच असतात, त्यांची सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात असते. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावरती जर हे अनुष्ठान केलं तर छानच आहे. जर नाही जमलं तर संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये हे अनुष्ठान नक्कीच करावं. आणि दुपारी 12 ते 12:30 किंवा 12 ते 3 मध्ये कुठलीही सेवा करू नये. हे अनुष्ठान करणार असाल तर गुरुवारपासनं किंवा कुठल्याही शुभ दिवसापासनं करावं. संकल्पयुक्त सेवा करताना साहजिकच आधी संकल्प सोडावा. संकल्प सोडताना आपलं नाव, गोत्र, कशासाठी तुम्ही संकल्प करता आहे ते महाराजांना सांगावं, विनंती करावी आणि मग संकल्प सोडावा. आणि संकल्प सोडताना आधी नेहमी आपल्या कुलदेवतेंचं स्मरण करावं. म्हणजे कुलस्वामिनी, कुलदैवत, पितृदैवत, इष्टदैवत आणि आपले आयुष्याचे गुरु असतील ते, त्या सर्वांचं स्मरण करून मग संकल्प सोडावा. हे अनुष्ठान तुम्ही 7 दिवसाचं करणार असाल तर 7 दिवसाचं किंवा 11 दिवसाचं करणार असाल तर 11 दिवसाचं करावा. ज्या दिवशी तुम्ही अनुष्ठानाला सुरुवात करणार असाल त्या दिवशी सकाळी तर आपण आंघोळ करतोच, पण तुम्हाला जर सकाळी जमत नसेल, संध्याकाळी जर करत असाल तर संध्याकाळीही स्वच्छ आंघोळ करून आसन घेऊन जी वेळ ठरली असेल ती वेळ 7 दिवस किंवा 11 दिवस नक्कीच पाळावे. अनुष्ठान सुरू करण्याआधी आपल्या गणपती बाप्पांना वंदन करून बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून त्यांनाही आपण विनंती करावी की आपल्या ह्या अनुष्ठानामध्ये कुठलंही विघ्न येऊ देऊ नये, अशी गणपती बाप्पाला प्रार्थना करून त्या विघ्नहर्ताला आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी, विघ्न दूर राहण्यासाठी प्रार्थना करावी आणि त्यानंतर आपल्या अनुष्ठानाला सुरुवात करावी. एक माळ श्री स्वामी समर्थ आणि अजून एक माळ ओम स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. स्वामींची सेवा करताना आपल्याला कुठलीही माळ घेतली तरी चालेल, तुळशीची माळ घेतली तरीही चालेल, रुद्राक्षाची माळ घेतली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे अजून स्फटिकाची माळ असेल तर ती घेतली तरीही चालेल. स्वामींची सेवा करताना आपल्याला माळेचं कुठलंच बंधन नाही आहे, पण ह्या 2 मंत्राच्या एक एक माळा नक्कीच कराव्या. आणि प्रत्येक मंत्र म्हणताना आपल्यासमोर आपले स्वामी आहेत आणि स्वामी आपला हा मंत्र ऐकतायत ही भावना ठेवावी. आणि सेवा सुरू करताना अर्थातच आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती ही नक्कीच असावी. आणि जेव्हा आपण डोळे बंद करून ह्या मंत्राचा उच्चार करतो तेव्हा स्वामी हे पूर्ण ऐकतायत ही भावनाच ठेवावी. आणि हे इतकं छान वाटतं जेव्हा आपण हे म्हणतो स्वामी समोर आहेत.
तो आतमध्ये आपल्या मनाला फार सुंदर आनंद देतो. आणि ही सेवा खरंच फक्त स्वामींची सेवा करायची म्हणून करा. स्वामी तुम्हाला न मागता सगळं काही देतील, मागायची गरजच लागणार नाही, इतकं स्वामी भरभरून देतात. फक्त आपल्या विश्वासाची परीक्षा मात्र खूप बघतात. आपल्या प्रत्येक सेवेवरती आपला स्वतःचा विश्वास असायला हवा. आपले कर्म हे खूप प्रामाणिक असायला हवेत, आपली श्रद्धा महत्त्वाची हवी. कारण का स्वामी प्रत्येक वेळेला एकच सांगतात की भक्तियोगापेक्षा तुमचा कर्मयोग खूप चांगला असायला हवा. कारण का भक्ती कितीही केली आणि जर कर्मच तुमचे चांगले नसेल तर तुम्हाला कुठलाही देवमदत करू शकत नाही किंवा कुठल्या संकटातनंही वाचवू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला इच्छापूर्ती करायची असेल तर त्यासाठी ह्या मंत्राचं अनुष्ठान नक्कीच करा. स्वामी नक्कीच यातनं छान अनुभव देतात. संकल्पयुक्त सेवेचे नियम म्हणजेच ब्रह्मचर्याचे पालन, मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य आणि एकच वेळ, एक आसन आणि एक जागा ही सुनिश्चित करावी. जर ज्या वेळेला तुमचा संकल्प हे अनुष्ठान पूर्ण होईल त्यावेळेला तुमच्या यथाशक्ती तुम्ही काहीही दान करू शकता. तुमच्या भावनेप्रमाणे तुम्ही कुठल्याही मठात, मंदिरात जाऊन तुम्ही प्रसादाचं दान करू शकता. जे जमेल ती सेवा, ते दान तुम्ही तुमचं अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर करू शकता. तर या तुमच्या इच्छापूर्तीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी, संकटातनं मार्ग दाखवण्यासाठी स्वामींचं ह्या दोन मंत्रांचं अनुष्ठान करा. स्वामी नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. आणि मी तर म्हणेल की फक्त स्वामींची सेवा म्हणून हे अनुष्ठान करा, मागायचीही गरज पडणार नाही. कारण का स्वामीही कधी कधी विचारच करत असतील की अरे हा प्रत्येक वेळेला फक्त माझ्याकडे मागायलाच येतो, कधीतरी मला भेटायला तरी येत जा, फक्त स्वामी कसे आहात एवढं तरी विचारत जा. स्वामींनाही मनातल्या मनात हे वाटतच असेल ना, त्यामुळे कधीतरी स्वामींनाही विचारा, स्वामी कसे आहात. फक्त स्वामींसाठी सेवा करा. स्वामी खूप छान मदत करतात, स्वामी खूप छान अनुभव देतात. ही स्वामी आई खरंच खूप प्रेमाने जवळ घेते. त्यामुळे ह्या मंत्राची सेवा करा, अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.